आता डायरेक्ट घरी निघायचं काय? पडली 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 पडली. तिला पाहिजे ते भेटा नाही, कुठं भेटते काय माहित आता. तर मित्र हो, आज पाणीपुरी खाण्याचा प्लॅन आहे असं वाटतंय आमचा. हां, काय म्हणे काय म्हणे काय म्हणे?
काय नाही खायचं.
काय करतो, वजन कमी करायचं? एवढी जाड झाली, एवढी जाड झाली.
हा.
जिममध्ये लागली तर आता हेल्दी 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 गोष्टींचा विचार करायला लागली.
ज्यूस पिऊ, ज्यूस ज्यूस पिऊ.
एवढे दिवस मी बोललो हे असतं खराब, ते असतं खराब, हे नाही खाल्लं पाहिजे, ते नाही खाल्लं पाहिजे. तर ही आता जिममध्ये गेली तर मला शिकवायला लागली, हां हे असतं ते असतं, असं नसतं खायचं, तसं नसतं खायचं. हां
असं काय मी शिकवलं नाही तुम्हाला.
हां, मला सांगायला लागली आता हे अनहेल्दी आहे.
मला आधीपासून माहिती.
तुम्ही एक पोस्ट बघितली असेल, मॅकडॉनल्डच्या समोर फोटो टाकले, आजच टाकली ती फोटो. त्या पोस्टमध्ये काय म्हणते हे,
मला आत्ता तुम्ही खायला घाला पिझ्झा बर्गर, मी खाते. चला चला, मी उद्या 2 तास वर्कआउट करते. चला, खायला घालायचं हाय ताकद तर.
2 तास वर्कआउट कर. <laughs> हे काय खाया खाना.
खायला घालायची हाय ताकद माझ्यात खायची हाय, माझं पोट लय मोठं आहे.
हा हा चल चारतो तुला, चारतो चल.
हा, चला. संध्याकाळचे 4, 4:30 वाजलेले आहेत. सूर्य मावळतीला चाललेला आहे आणि आम्ही पण मावळतीला चाललेलो, फिरायला चाललेलो आहे. थोडस सामान वगैरे आणायचंय. जॉबला लागल्यामुळे थोडस काय काय लागतंय ते घेऊन यायचंय. तर आता बघू,
बऱ्याच गोष्टी राहिल्या ना.
बऱ्याच गोष्टी राहिल्यात. त्यांना म्हणलं मला शूज पाहिजे वर्कआउट करायला, तर बोलले माझा शूज आहे तो घाल. हा, तर एक काम झालं. काय वर्कआउट ऑफिस जिम मध्ये वर्कआउट करेपर्यंतच घालायचं, बाकी टाइम मध्ये वर्कआउट करताना तो स्लीपर, कारण तिथं बाहेरचं आतमध्ये अलाउड नाही. मग आहे ते यूज करते, कशाला नवीन घ्यायला पैसे गुंतवायचे. तर ठीक आहे. हे बघा कसल्या रोडने घेऊन आले, नुसतं चिखल चिखल चिखल. मग माझी सगळी पॅन्ट खराब होऊन जाणार आणि इकडं सगळं उडतं खाली. चिखल बघितलं का किती आहे मागे, मोठ्या गाड्या बिड्या येतात, अंगावरती उडायचं सगळं. रोडने घेऊन आले मला. तर हे आता असा कॅमेरा आहे, तो उलटा माझ्याकडं धरायचा आहे. हा बघा कसा रस्ता आहे, काय झाडी, काय डोंगर, काय रस्ता. तर बघा काय करू मी सांगा. माग बसवतात टू व्हीलर वर आणि म्हणतात व्हिडिओ शूट कर. आता करते व्हिडिओ शूट काय ना.
गाडीवाला फोन घेऊन जायचा एखादा, आईला असा धरती कॅमेरा.
कशाला मला शूट करायला सांगताय गाडीवर?
हे बघ हे बघ हे बघ, इथं हात धरला ना तू, आपला आवाज पलीकडे जात नाही, कळलं का? म्हणून काय करायचं, म्हणून म्हणून हा म्हणून फोन असा धरायचा.
धरला इकडं.
बघा.
अरे पण आवाज माईक त्या साईडला आहे ना, तर मग असं धर.
हात आला इथं, मला नाही जमत आहे. हो, ठेवते मी.
मित्रांनो, पाणीपुरी खायचा बेत. पोचलो विमाननगरमध्ये की आम्ही पाणीपुरी खायला गेलो. बघ कशी खाते पाणीपुरी. हम्म हम्म वा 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 वा. भरलं का तोंड? भरलं. ही पण खा. लगेच घ्यायला लागली. काय, घे घे घे.
मला देत आहेत.
हा.
बस झालं.
तर मस्तपैकी फिनिक्स मॉलमध्ये एंटर करतो आम्ही. काय बघतीये तू?
बघते कोणत्या फ्लोअरला काय आहे वगैरे.
होय, काय कुठं जायचंय कुठं आपल्याला?
काय माहिती. कुठं येतं वरती दाखवलं की.
एवढं बरंच बरंच काय काय बाबा इथं. हा ब्रँड आहे का? हा ब्रँड इथं पीच्या जाग्यावर ए पाहिजे आपल्याला, बस एवढं स्वप्न आहे आपलं.
घ्यायचं का मला?
काय खायचंय?
आयफोन घ्यायचा का मला?
आयफोन घेऊ ना आपण. हे बघ कसा आहे मॉल पुण्यातला, विमाननगरचा फिनिक्स मॉल आहे हा. पाणीपुरीची टेस्ट जाणार. रगडा, अयो गॅलक्सी, सॅमसंगचं स्टोअर. फिनिक्समध्ये सॅमसंगचं पण स्टोअर आहे बरं का. हे बघ टाइम झोन, गेमच गेम आहेत भाई इथं. बघा परफ्यूम.
ड्युटी माझी बाहेरच निघायची नाही.
हे बघ इथं चाय पॉइंट, खतरनाक आहे चाय पॉइंट. बोस, हा बिंग ह्युमन, सलमान खानची ब्रांच. परत काय ली कुपर, बाबा रे बाबा, लय महागडे ब्रँड आहे तिथं. तर आता कुठे बोस? बोस बोस कोणी? हा अच्छा अच्छा. हे आम्हाला जे पाहिजे होतं ते भेटलं इकडे. चला खुश.
कार्ड द्या तुमचं.
अयो माझं कार्ड कशासाठी? तर राजश्री मॅक्स फॅशन मध्ये घुसताना काय काय खरेदी करणार आहे तू सांग. तर राजश्री बघा काय व्हरायटीज आहेत भाई. हे बघ ही मूर्ती बघा, या मूर्तीमध्ये काय आहे? अरे हे पुतळा म्हणतात त्याला, काय म्हणतात? तर राजश्रीचा आहे ना सगळ्यात आवडता ब्रँड आहे हा मॅक्स फॅशन. लग्नाच्या आधी सगळे कपडे इथलेच असायचे का ग? होय, हा कसं मुंडका हलवते. लय भारी बरं का कपडे बिपडे मस्त. मला पण असं वाटतं इथलेच कपडे घ्यावं. होय, कसले व्हरायटीज आहेत बघा. लेडीज लक्ष द्या लेडीज, लय खतरनाक ब्रँड आहे. हे बघ हे कोण आहे? अरे हिला ओळखतो मी, हे तुझ्या मागची ओळखतो मी. कोण आहे मी? तुझ्या मागची कोण आहे? ओळखतो मी हिला.
तर राजेश्रीला या ठिकाणी राजेश्रीचे फॅन भेटलेले आहेत. आणि हां, कोलॅबरेशन, हां हां, चलेगा ना. तर हा लोटस ब्रँड आहे. त्या लोटस ब्रँडमध्ये आम्ही कॉस्मॅटिकचा व्हिडिओ शूट केलेला आहे. मस्त शूट झालेला आहे. राजेश्री पुन्हा एकदा लाईफस्टाईलमध्ये आलेली आहे. कुठे गेली? इकडे. पुन्हा एकदा लाईफस्टाईलमध्ये आलेली आहे. आता तिला पाहिजे ते भेटा नाही. कुठं भेटते काय माहित आता. कुठं कुठं निघाली? अयो अयो अय अय, अरे काय हे अवघड. पडली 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 पडली, किरण्या पडली. फायनली राजेशला जे पाहिजे ते भेटलेले. पण आता 6 अजून गेल्यात, घरी निघायचं गपचूप. काय घेतले दाखव की. तेव्हा काहीतरी घेतलंय. काय घेतले दाखव की. पलीकडे पलीकडे पलीकडे. त्या आईला कुठून जायचं हे पण नाही माहिती. अरे काही गरजच नाही खाली जायची, इथूनच बाहेर पडायचं. परत राऊंड मार, वरती जाऊ. खरंच, मी खरंच सांगतो, व्हिडिओसाठी नाही, खरंच बोलतोय मी. परत युटर्न मार, वरती जायचं आपल्याला परत. हा, ऑफकोर्स वर जायचंय. चला, फायनली शॉपिंग झालेली आहे आणि आम्ही निघालेलो आहे हात हलवत. हे असं हात हलवत निघालोय. आता डायरेक्ट घरी निघायचं काय? चला, डायरेक्ट घरी.
नुसतं आल्यापासून मी एवढंच ऐकते, शॉपिंग झाली, शॉपिंग झाली. शॉपिंग तर काय केली नाही.
हे काय हातात मग?
पिशवी आहे, भाजीपाला घेऊन जायचं जाताना.
त्याच्यात पिशवीमध्ये काय आहे?
वडापाव. वडापावची पिशवी नाही वाटत तुम्हाला?
कमेंट करून सांगा काय असेल बॅग मध्ये.